Krushna Patil YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे मेसेज आले की सर तुम्ही लाईव्ह घेऊन आरोग्य भरतीबाबत आणि इतरही भरतीबाबत अपडेट द्या. तर आज आपण बघणार आहोत की आरोग्य भरतीमध्ये कोणत्या कोणत्या जागा निघणार आहेत, जाहिरात कधी निघणार आहे आणि त्या पोस्टची पात्रता काय असणार आहे आणि इतरही भरत्या कोणत्या येणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ब्रीफली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला पूर्ण अपडेट भेटतील. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आज आपण बघूया की सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात कधी येणार आहे ते आपण नंतर बघणार आहोत. अगोदर कोणत्या पोस्टची जाहिरात येणार आहे आणि कोणत्या पोस्ट असणार आहे आणि त्याची पात्रता काय आणि जाहिरातीची शेवटी कोणत्या तारखेला जाहिरात येणार आहे. तर आपण सुरुवात करूया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या जाहिरात सार्वजनिक आरोग्य विभागाची सर्वात अगोदर जाहिरात येणार आहे ती म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग. त्याचं कारण म्हणजे राज्य शासनाने तेरा हजार तीनशे प्लस तीनशे सत्याहत्तर पदाची रिक्त जागाची माहिती सार्वजनिक आरोग्य विभागाचा मंत्रालयाला सादर केलेले आहे. संबंधित जिल्हा ऑफिस, डी डी ऑफिस आणि पुण्याचे इतरही ऑफिस यांनी संबंधित माहिती वर सादर केली असल्यामुळे लवकरच सार्वजनिक आरोग्य भरती निघणार आहे. त्याची तारीख पण सांगतो की तुम्हाला आरोग्य भरती कधी निघणार आहे. तर आरोग्य भरतीमध्ये जवळजवळ बारा ते तेरा हजार प्लस जागा असणार आहेत. त्याची पात्रता आणि या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पद असणार आहे ते आरोग्य सेवक. प्रत्येक गावाला तीन ते चार गावामध्ये आरोग्य सेवक असतो, तर त्या आरोग्य सेवक एक पद असणार आहे. त्यानंतर रेग्युलर फील्ड वर्कर पद असणार आहे. त्यानंतर लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर एक पद असणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट असे दोन पद असणार आहेत. त्यानंतर पिऊन वर्ग ड चे पद असणार आहेत. त्यानंतर ब्लड बँक ऑफिसर असणार आहेत. त्यानंतर ऑप्थॅल्मिक ऑफिसर असणार आहेत, डायटिशियन असणार आहेत आणि क्लेरिकल काही पद असणार आहेत. असे जवळजवळ एक ना अनेक म्हणजे जे दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये जितके पदं आलते तो तेवढे पूर्ण पदं असणार आहेत. आणि त्या पदाची जाहिरात तुमची तुम्ही जी आता तयारी करता, ज्यांचे वेटिंगमध्ये नंबर लागला नाही आहे त्यांना जाहिरातीची कोणत्या तारखेला जाहिरात येणार आहे, पोस्ट काय आणि पात्रता काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आत्ता आपण बघितलं आहे की कोणत्या कोणत्या पदाची जाहिरात येणार आहे.
तर जवळजवळ एकोणीस संवर्गाची सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जाहिरात येणार आहे. तर ही एकोणीस संवर्ग सोडून आणखी कोणती स जाहिरात येणार आहे? तर वर्ग ड म्हणजे शिपाई वर्गीय जेवढे काही पद आहेत त्या सर्व पदाची पण जाहिरात येणार आहे आणि ती कोणत्या तारखेला येणार आहे ते पण तुम्हाला सांगतो आणि पात्रता काय चेंज झाला आहे ते पण सांगतो. आत्ताच ही माहिती बाहेर आलेली नाही तरी आपण ऑथेंटिक माहिती ही विद्यार्थी मित्रांना सांगतोय की सध्या जी जाहिरातीची जी पात्रता आहे ती प्रत्येक पदाचे सेवा प्रवेश नियमामध्ये थोडाफार बदल करणं सध्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये चालू आहे. कारण दोन हजार तेवीसच्या सार्वजनिक आरोग्य विभागाची जी जाहिरात होती त्यामध्ये बऱ्यापैकी बदल म्हणजे तांत्रिक अडचणी आल्या काही पदांचे सेवा प्रवेश नियममध्ये जे कॉ कॉलेज यादी असो हे असो त्यामध्ये नंतर मान्यता अमान्यता ह्या भरपूर तांत्रिक गोष्टी निर्माण झाल्यामुळे आता सेवा प्रवेश नियममध्ये थोडेफार चेंजेस करणं चालू आहे. त्यामुळे आता आपण एल एस ओ मलेरिया त्यांचे डी एम एल टी आणि त्यांना काउन्सिलची नोंदणी कंपल्सरी केलेली आहे, त्याची तुम्हाला नोटिफिकेशन दोन तीन दिवसात दिसेल. त्यानंतर एम पी डब्ल्यू पदासाठी त्यांनी एस आय कोर्स आणि बारावी सायन्स हे कंपल्सरी केलेलं आहे. त्यानंतर ऑप्थॅल्मिक ऑफिसरसाठी ते नेत्रचिकित्साचा डिप्लो डिप्लोमा पाहिजे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक यांना पण बारावी सायन्स आणि तुम्हाला एक एस आयचा एक वर्षाचा कोर्स लागेल. त्यानंतर तुम्हाला जे महत्त्वाचं पद जे आहे ते म्हणजे बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न असा R F W R regular field वर्करचं जे प्रमाणपत्र आहे त्यामध्ये सध्या काम चालू आहे, त्यामुळे आत्ताच त्याची पूर्ण अपडेट देता येणार नाही. उद्या किंवा परवा त्याची पण माहिती येईल. आणि एल एस ओला तुमचे D M L T compulsory आहे. आणि इतर जे पद आहेत जे काही जनरल संवर्ग टेक्निकल कमी पोस्ट आहेत त्यांना जनरल ग्रॅ ग्रॅज्युएशन ही पात्रता असणार आहे. ही विद्यार्थी मित्रासाठी खूप चांगली बाब आहे की जनरल ग्रॅज्युएशनचे बरेच विद्यार्थी सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पण पात्र होणार आहेत. ही खूप मोठी अपडेट आहे की बऱ्याच उमेदवाराला या भरतीमध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये फॉर्म भरता आला नव्हता. त्या भरतीमध्ये आता काही चेंजेस होऊन जनरल ग्रॅज्युएशनची पण पात्रता होणार आहे. आणि जिल्हा परिषदची जी भरतीचं चाळीस टक्के आणि पन्नास टक्केचा मुद्दा आहे तो पण मुद्दा सुधारणा करून तुम्हाला लवकरच त्यामध्ये आलेला दिसेल. सध्या ते कोर्टामध्ये पण प्रकरण चालू आहे. त्यानंतर आणखी जे पद क जसे की समजा आर एफ डब्ल्यूचं बघितलं आपण दोन हजार पाच नंतर सर्टिफिकेट बंद असल्यामुळे शासन त्यावर पण निर्णय घेणं आता सध्या चालू आहे. त्याची तुम्हाला उद्या किंवा परवाच्या लाईव्हमध्ये रात्री आपण नऊ ते दहा वाजता जे लाईव्हला येतो त्यामध्ये तुम्हाला माहिती सांगतो. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे जाहिरात कधी येणार, तर सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात ही तीन मार्चच्या आसपास जाहिरात येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, आणखी तेरा हजार प्लस जागा आणखी खाली आहेत, त्यामुळे तुम्ही अभ्यास चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त लवकर पोस्ट मिळण्यास फायदा होईल. आणि तीन मार्चच्या आसपास तुमची सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात येणार आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी तयारी चालू ठेवा. आजची अपडेट एवढीच आहे. आपण अधिक माहितीसाठी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज अपडेट मला विचारायची गरज पडणार नाही. आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला पण जॉईन करून ठेवा. धन्यवाद.